रविवारी रात्री समाज माध्यमांवर एक व्हिडिओ फिरत होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या. या व्हिडिओत एकदम 4 ते 5 गाड्यांवर 10 ते 12 जण आले आणि कुणी पिस्तुलानं किंवा कुणी कोयत्यानं वनराज आंदेकर यांच्या मागे धावलं. 10 ते 12 सेकंदात ते तिकडून परत येतात आणि सगळे गाडीवर बसून पळून जातात. रात्री 8:30च्या सुमारास गोळीबार आणि कोयत्याच्या हल्ल्याचा थरार नानापेठेत झाला. वनराज यांना केईएम रुग्णालयात दाखल केलं होतं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. वनराज यांच्यावर हल्ला होण्यापूर्वीच ते ज्या ठिकाणी थांबले होते त्या परिसरातील अचानकपणे लाईट गेली. काही वेळाने वीज प्रवाह पूर्ववत झाला. हल्ल्याच्या वेळी नेमकी बत्ती गुल कशी झाली असा प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येतोय. आता ज्यांचा खून झाला ते होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर. पण पुण्यातील काही जुन्या गुन्हेगारी टोळ्यांपैकी आंदेकर ही देखील एक मोठी टोळी आहे. तब्बल 25 वर्ष गुन्हेगारी कारवायांमध्ये आंदेकर टोळीचा हात असल्याचं दिसतंय. 25 वर्ष दहशत माजवणाऱ्या या टोळीचा म्होरक्या होता बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर. 1985 पासून खून, खुनाचे प्रयत्न, धमक्या देणे, शस्त्र बाळगणे, अपहरण अशा प्रकारचे गुन्हे सूर्यकांत आंदेकर यांच्या विरुद्ध फरासखाना, खडक व समर्थ या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. सातारा जिल्ह्यातील खंडाळा पोलीस ठाण्यात देखील काही गुन्हे सूर्यकांत आंदेकर यांच्या विरुद्ध दाखल आहेत. काही वर्षांपूर्वी आंदेकर आणि माळवतकर या गँगमध्ये टोळी युद्ध भडकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. या टोळी युद्धातूनच प्रमोद माळवतकर या गुंडाचा खून करण्यात आला होता. या प्रकरणात सूर्यकांत आंदेकरला कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. शिक्षा पूर्ण करून परत आल्यावर सूर्यकांत याने आपला गुन्हेगारीचा पाढा कायम ठेवला होता. बंडू आंदेकर यांच्यासह आंदेकर कुटुंबाचा टोळीशी संबंधित गुन्हेगारी कारवायांचा कुप्रसिद्ध इतिहास आहे. काही दिवसांपूर्वीच पुणे पोलिसांनी बंडू आंदेकर यांच्यासह अन्य 6 जणांवर maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. मात्र या प्रकरणात त्याला 5 जानेवारी 2024 रोजी जामीन मिळाला होता. वनराज आंदेकर यांचा टोळीशी काय संबंध? आंदेकर टोळीचा म्होरक्या असलेल्या बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर हे हत्या झालेल्या माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचे वडील आहेत. असं असलं तरी वनराज आंदेकर यांचे अद्याप कुठल्याही मोठ्या गुन्हेगारी प्रकरणामध्ये नाव समोर आलं नव्हतं. गेल्या 5 वर्षातील नगरसेवक म्हणून कार्यकाळात त्यांची संयमी आणि शांत स्वभावाचे नगरसेवक म्हणूनच ओळख होती. सध्या पुणे पोलिसांकडून 3 जणांना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. जयंत कोमकर, सोमनाथ कोमकर, सोमनाथ गायकवाड अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत.
आता या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, किंवा पुण्याच्या परंपरेप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत आणखी काही मुडदे पडणार का असाही प्रश्न निर्माण होतोय. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.